हॅलो, नमस्कार. कशा आहात मैत्रिणींनो? मजेत ना? मजेतच राहा. टायटलवरून समजलं असेल की आज कोणता विषय घेऊन मी आली आहे. जॉबवाल्या मैत्रिणींनो, तुम्हाला साडीबद्दल थोडा कन्फ्युजन असेल तर आज मी तुम्हाला फॅब्रिक आणि प्रिंट हे सुचवणार आहे. तर चला आज आपण बघूया फॅब्रिक कोणतं तुम्ही घ्यायचं आहे ऑफिस वेअर साडीसाठी. तर प्युअर कॉटन तुम्ही नक्कीच घ्यायला पाहिजे, ते खूप स्मूथ असतं. ते प्युअर कॉटनच्या साड्या अंगाला अगदी चिकटून बसतात, व्यवस्थित बसतात, अंगाला इचिंग होत नाही. ज्यांना रफ फॅब्रिकने त्रास होत असेल त्यांनी अशा सॉफ्ट कॉटनच्या प्युअर कॉटनच्या साड्या नक्कीच नेसायला पाहिजे. दिवसभर त्यामध्ये आपण कम्फर्टेबल राहणार, लाईटवेट असतात आणि खूप छान इझिली ती ड्रॅपिंग होऊन जातात आणि आपल्याला खूप कम्फर्ट देत असतात त्या. तशाच कॉटन सिल्क फॅब्रिकमध्ये सुद्धा तुम्ही घेऊ शकतात, यासुद्धा इझिली नेसल्या जातात. त्यांच्या मिऱ्या वगैरे खूप छान पद्धतीने आपण घेऊ शकतो. आणि एखाद्या तुम्ही ऑफिस पार्टीमध्ये सुद्धा ह्या अशा प्रकारच्या साड्या तुम्ही घालून जाऊ शकतात किंवा एखादं फंक्शन असेल ऑफिसचं त्यामध्ये सुद्धा तुम्ही अशा ह्या कॉटन सिल्कच्या साड्या नक्कीच नेसू शकतात. ह्या खूप तुम्हाला एलिगंट असा लुक देतात. खादी कॉटन हा सुद्धा तुम्हाला खूप छान कम्फर्ट देणारा फॅब्रिक आहे. हा तर नक्कीच तुमच्या वॉर्डरोबमध्ये असायलाच पाहिजे. ऑफिसमध्ये आपण 8 ते 9 तास असतो, प्लस आपण ट्रॅव्हलिंग करतो येता जाता लोकल किंवा मग ऑटोरिक्षा वगैरे, त्यामध्ये आपल्याला असले फॅब्रिकना खूप कम्फर्ट देतात. खूप आपण व्यवस्थित त्यांना आवरून बसू शकतो किंवा दिवसभर त्यामध्ये आपण कम्फर्टेबल राहू शकतो, आपल्या इचिंग होणार नाही त्यामध्ये. तसंच खादी सिल्क आहे, हा थोडासा सिल्कमध्ये येतो, अगदी थोडी शायनिंग असते त्यामध्ये, तर हा देखील खूप छान दिसतो. तुम्ही खादी सिल्कसुद्धा निवडू शकतात. तुम्हाला जर कॉटन आवडत नसेल, ज्या तरुण मुली असेल त्यांनी खादी सिल्कच्या साड्यासुद्धा नेसल्या ऑफिसमध्ये तरी चालेल. यामध्ये मोठ्या किंवा छोट्या प्रिंट तुम्ही तुमच्या आवडीनुसार निवडू शकतात. तर अशा प्रकारे तुम्ही खादी सिल्कच्या चा जो फॅब्रिक आहे त्यामध्ये तुम्ही साडी घेऊ शकतात. एक साडी तुमच्या वॉर्डरोबमध्ये ही असायलाच पाहिजे. पुढचं फॅब्रिक आपण बघूया, लिनेन किंवा मग linen कॉटन. हा सुद्धा फॅब्रिक तुम्हाला कम्फर्टेबल असतो, कम्फर्टेबल राहील, दिवसभर तुम्ही त्यामध्ये राहू शकतात आणि खूप छान लुक देतो. यामध्ये पण एक थोडी शायनिंग असते जी तुम्हाला असा classy look देतो आणि खूप छान त्यामध्ये प्रिंट असतात, वेगवेगळ्या प्रिंट असतात, तर त्या तुम्हाला खूप अगदी वेगळ्या म्हणजे याच्यावरती दाखवतील, अगदी तुम्ही असणार नाही त्यापेक्षा जास्त तुम्ही सुंदर दिसाल.
तर थोडासा वेगळा आणि हटके लुक करायचा असेल तर अशा पद्धतीच्या थोड्याशा प्रिंटेड कॉटन लिनेनच्या साड्या किंवा लिनेनच्या साड्या तुम्ही वापरू शकतात. ऑफिसला जाण्यासाठी कम्फर्टेबल असतात आणि खूप लाईटवेट असतात ह्या साड्या, म्हणून तुम्ही इझिली ड्रॅपिंग करू शकतात आणि इझिली तुम्ही दिवसभर त्यामध्ये वावरू शकतात. तर पुढचं आपण बघूया फॅब्रिक मलमल कॉटन. मलमल कॉटन तर अगदी सगळ्यात बेस्ट कॉटन मटेरियल आहे, फॅब्रिक आहे. हे सुद्धा तुम्हाला खूप छान असा क्लासी आणि एलिगंट लुक देईल. ज्या माझ्या वयस्कर मैत्रिणी आहेत 50 ते 60 वयाच्या, ज्या अजूनही जॉब करत असेल, त्यांनी तर मलमल कॉटनच्या साड्या नेसायला पाहिजे. त्यांना खूप स्मूथ म्हणजे असं छान छान कम्फर्टेबल हे कापड राहणार आहे. त्यांनी सिल्कच्या साड्या नेसण्यापेक्षा अशा पद्धतीच्या मलमलच्या कॉटनच्या साड्या नेसल्या तर त्यांना दिवसभर कम्फर्टेबल राहील आणि कुठल्याही प्रकारची इचिंग वगैरे होणार नाही आणि कुठलंही त्यांना अगदी हेवी वाटणार नाही. तर असे फॅब्रिक तुम्ही हमखास ऑफिसला जाण्यासाठी निवडायला पाहिजे. तर आता आपण कलर्स बघूया. कलर्स तुम्ही कुठले ऑफिसमध्ये म्हणजे वापरायला पाहिजे साडीमध्ये. ऑफ व्हाईट कलर किंवा मग व्हाईट कलर यामध्ये तुम्ही कलर निवडायला पाहिजे. कुठलाही डार्क कलर न निवडता थोडेसे लाईट शेडमध्ये, जसं पीच कलर आहे, ऑफ व्हाईट आहे जसं मी सांगितलं, तर लाईट शेडकडे जाणारे कलरच निवडा जे आपल्या डोळ्याला अगदी सुथिंग असतील आणि तुम्हाला म्हणजे पाहणाऱ्याला सुद्धा तुमचा लुक असा स्मूथ आणि खूप असं काम दिसेल आणि तुम्ही काम करताना सुद्धा तुम्ही शांत राहाल. तुम्ही जर असे शांत कलर घेणार तर, हो शांत कलर्स म्हणेल मी यांना, तर ते डोळ्यांना देखील आपल्याला अगदी छान दिसायला दिसतात आणि माइंड देखील आपलं शांत ठेवतात. असे कलर अगदी सुथिंग कलर आपल्याला निवडायचे आहेत. जसं लाईट पीच कलर आहे, लाईट स्काय ब्लू कलर आहे, ब्लॅक आणि रेड निवडत असाल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही शायनी फॅब्रिक न निवडता मलमल कॉटन निवडा तर ते खूप छान दिसतील. असा ऑफ व्हाईट कलर तुम्ही घेऊ शकतात. तर ज्या वयस्कर आहेत ना त्यांनी ग्रे कलर किंवा ब्लॅक आणि ग्रेचं कॉम्बिनेशन अशा प्रकारच्या साड्या नेसल्या त्यांचा लुकही थोडा हटके दिसेल आणि त्यांचे वय जरा कमी दिसेल. प्रिंट आता मी तुम्हाला सुचवेल, तर प्रिंट मग तुम्हाला जर आवडत नसेल तुम्ही प्लेन फॅब्रिकसुद्धा तुम्ही यूज करू शकतात, प्लेन साडीसुद्धा नेसू शकतात किंवा मग तुम्हाला हलकीशी बॉर्डर पाहिजे असेल तर खूप अगदी नाजूक बॉर्डर असेल अशा साड्या निवडा. वेगळ्या कलरची त्यामध्ये बॉर्डर असेल किंवा मग अगदी लाईटली सिल्वर किंवा गोल्डन बॉर्डर असेल अशा प्लेन फॅब्रिकच्या साड्या तुम्ही निवडू शकतात. जर तुम्हाला प्रिंट आणि प्लेनही नको असेल तर असे डुअल कलरमध्ये तुम्ही घेऊ शकता, ज्याचा पदर आणि बॉर्डर वेगळ्या कलरची असेल आणि मधला जो पोर्शन आहे तो वेगळ्या कलरचा असेल, तर अशा साड्यासुद्धा तुम्हाला क्लासी आणि हटके लुक देतात. खूप छान तुम्ही या साड्यांमध्ये दिसतात, ज्यामध्ये ग्रे, ब्लॅक किंवा मग लाईट येलो कलर किंवा लाईट ब्ल्यू कलर असे छान छान कलर त्यामध्ये येतात. तर तुम्ही अशा प्रकारच्या साड्या नेसू शकतात.
प्रिंटेड तुम्हाला नेसायचे असतील तर अगदीच नाजूक प्रिंट घ्या अगदी, किंवा मग हँड ब्लॉक प्रिंट घ्या, जयपुरी प्रिंट असेल ती घ्या किंवा मग कलमकारी असेल ती घ्या. तर अशा बारीक बारीक ज्या छोट्या छोट्या नाजूक नाजूक प्रिंट असतात ते घ्या किंवा अशा दोन वेगवेगळ्या ज्या प्रिंट असेल साडीमध्ये तशा पद्धतीचे प्रिंटसुद्धा तुम्ही घेऊ शकतात. किंवा आडव्या उभ्या लायनिंग, जसं होरिझॉन्टल किंवा मग व्हर्टिकल लायनिंग जे असतील तशा पद्धतीच्या साड्यासुद्धा तुम्ही घेऊ शकतात किंवा झिगझॅग पॅटर्नच्यासुद्धा तुम्ही प्रिंटच्या साड्या तुम्ही घेऊ शकता. तर असे प्रिंट तुम्हाला निवडायचे आहेत, खूप छान तुम्हाला हे लुक देतील. आता ड्रॅपिंग स्टाईल बघूया. तुम्ही कॉमन ड्रॅपिंग स्टाईल हे करू शकतात, म्हणजे पूर्ण पदराला मी व्यवस्थित प्लेट करून लावू शकतात किंवा कम्फर्टेबल असाल तर पूर्ण पदर मोकळा सोडून हातावर ते घेऊन तुम्ही तशा पद्धतीने देखील दिवसभर जर तुम्ही कम्फर्टेबल असाल वावरायला तशा पद्धतीने सुद्धा तुम्ही पदर घेऊ शकतात किंवा मग पिनअप करू शकतात. तर प्लेट्स तुम्हाला नाही आवडत असेल, नाही जमत असेल, थोडा ओबडधोबड प्लेट घेतल्या तरी चालतात, कारण आता हल्ली त्याचीच फॅशन आहेत. वरची जी प्लेट आहे ती थोडी मोठी घ्यायची आणि आतल्या प्लेट्स तुम्ही पिनअप करायच्या आहेत. तर हा लुक देखील अगदी हटके आणि खूप क्लासी तुम्हाला लुक देणार आहे. तर अशी पद्धतीची तुम्ही साडी ड्रेपिंग करायची आहे. मधला पदर बाहेर काढायचा आणि वरचा जो पदर आहे बाहेरचा त्याची प्लेट्स करायची मोठी, खूप छान लुक देतो. तर मैत्रिणींनो, अशा काही टिप्स मी तुम्हाला दिल्या आहेत. साडी घेताना ह्या टिप्स नक्कीच फॉलो करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, कमेंट, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.